लोखंडी हाणामारी करणाऱ्यांची सुभाष चौक परिसरात पोलिसांनी काढली धिंड धुळे शहरातील सुभाष चौक नगरपट्टी रोड परिसरात दिनांक सात जून रोजी मध्यरात्री साडे अकरा ते बारा वाजेच्या सुमारास जुन्या वादातील कुरापत काढून एकमेकांवर दहा दहा शस्त्रांच्या सहाय्याने हाणामारी करून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या नऊ जणांची शनिवारी आठ जून रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास आझाद नगर पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सुभाष चौक नगरपट्टी रोड परिसरातून धिंड काढली आहे धुळे शहरातील आझाद नगर पोलीस ठाणे हद्दीतून ही धिंड काढण्यात आली असून या सर्वांच्या विरोधामध्ये आझाद नगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय यावेळी आझाद नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार आणि धुळे स्थानिक गुन्हे आणि मिशन विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार अधिकारी कर्मचाऱ्यांसह उपस्थित होते जुन्या वादाच्या कारणातून शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास या दोघही टोळक्यांनी एकमेकांवर धारदार शस्त्र त्याचबरोबर लोखंडी रॉड व लाकडी दाणक्याच्या सहाय्याने एकमेकांवर हल्ला केला या हल्ल्यामध्ये एक तरुण गंभीर जखमी झाला असून त्या शासकीय रुग्णालयात आझादनगर पोलीस प्रशासनाच्या मदतीने उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे या हाणामारीनंतर परिसरात नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत पसरली असल्याने पोलीस प्रशासनातर्फे या सर्व नऊ हल्लेखोरांना ताब्यात घेऊन त्यांची धिंड काढण्यात आली आहे नमस्कार मी निवृत्ती पवार पोलीस निरीक्षक आझादनगर पोलीस स्टेशन काल रात्री सुभाष चौक परिसरामध्ये नगरपट्टी रोड येथे तरुण मुलांमध्ये आपसात काही वादविवाद जुन्या वादविवादाच्या कारणावर भांडण होऊन त्यांच्यामध्ये सळी लाकडी दांडा आणि इतर हत्यारांचा वापर करून मारामारी वाद पेटवत असताना याबाबतची माहिती पोलीस मोबाईलला मिळाल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी गेले आणि ती संबंधित मारहाण करणारी मुलं होती ती पळून गेली आणि जो जखमी होता त्याला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलला उपचार्थ दाखल केलेला आहे नमूद मारहाण करणाऱ्या मुलांना रात्रीपासून पोलीस त्यांच्या मागावर होते आज दुपारी स्थानिक गुन्हे शाखा श्री श्रीराम पवार साहेब त्यांच्या पत्ताना यश आलं आणि ते, ते पोलिसांनी ताब्यात घेतली त्यांना विचारपूस केले तर त्यांनी सांगितलं की मागील भांडणाचा काही वादविवाद होता आणि तो आम्ही शॉर्ट आऊट करत होतो त्यावेळेला त्यांचं भांडण झालं आणि अशा प्रकारची मोठ्या स्वरूपात मारामारी झाली त्याच्यामध्ये फिर्यादी हे गंभीर जखमी आहे हे अनुषंगाने आझादनगर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला असून तीनशे सव्वीस तीनशे एकोणतीस तसेच राईट्सचे कलम लागलेली आहेत आणि नमूद आरोपितांना आज दुपारनंतर ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस करून अटक करण्यात आलेली आहे तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपला जर काही इशू असेल तर आपण लॉजिकल लिगली त्याचं सॉर्ट आऊट करावं पोलीस ठाण्याला त्याबाबतची खबर द्यावी आणि पोलिसांची योग्य ती मदत घेऊन कायदेशीर दृष्टिकोनातून मार्ग काढावा असं माझं म्हणणं आहे कारण ह्या गुन्ह्यामध्ये बहुतांशी सर्व वीस ते पंचवीस वय गटातील तरुण आहेत आणि कॉलेजचं शिक्षण घेणारे आहेत आणि काही मोलमजुरी वगैरे असं मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलं आहे तर माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे की आपल्या अनुषंगाने जर असं काही वादविवाद असतील तर आपण कृपया पोलीस ठाण्याला याबाबतची खबर द्यायची खबर द्यावी आपलं कायदेशीर कारवाई करण्यात येईल कोणत्याही प्रकारे कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये अशी माझी विनंती आहे थँक्यू रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला लाईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा